नमस्कार मित्रांनो, फिल्मी ट्रेंड मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, zee Marathi वाहिनीवरील अप्पी माझी कलेक्टर या मालिकेला अमोलच्या आजारपणामुळे एक वेगळंच वळण आलं आहे. काही दिवसांपूर्वी मालिकेत अपर्णाचा मोठा अपघात झाला होता. तेव्हापासून अपर्णा या जगातून निघून गेल्याच्या दुःखात अर्जुन आपला देहभान विसरून जातो. पण अपर्णाचा मृतदेह मात्र गाडीत सापडत नाही. त्यामुळे अर्जुनला विश्वास आहे की अपर्णा अजूनही जिवंत आहे. तो दररोज तिचा शोध घेतो. अमोललाही माझी मा परत घरी येणार असा विश्वास आहे आणि अशातच अप्पी पुन्हा एकदा परतली आहे. मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आला आहे, ज्यातून अप्पीची झलक पाहायला मिळत आहे. अमोलच्या निर्धारानं प्रभावित होऊन अर्जुन नरसोबाच्या वाडीला जातो. तो आदल्या दिवशी पाहिलेल्या मुलीबद्दल अधिक जाणून घ्यायला उत्सुक आहे. रस्त्याच्या कडेला असलेल्या खाद्यपदार्थाच्या गाडीवर त्याने दीपाला पाहिलं. यावेळी दीपाचा रांगडा स्वभाव त्याला दिसतो. मालिकेचा हा नवा प्रोमो प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे. एका खाद्यपदार्थाच्या गाडीवर तो अप्पीला बघतो तेव्हा त्याला अप्पीसारखीच एक मुलगी दिसते. मात्र तिच्या वागणुकीतून आणि बोलण्याच्या पद्धतीतून अर्जुनला जाणवतं की ही अप्पी नसावी. मालिकेचा हा प्रोमो बघून प्रेक्षकांनी अनेक प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे. मालिकेचा हा नवीन प्रोमो प्रेक्षकांना आवडला नसल्याचे मत त्यांनी कमेंट्समधून व्यक्त केले आहे. केले चालू डबल रोल आता. एका ऑफिसरला वडे तळताना बघायचेच बाकी होते आता. आरा किती वेळा तुम्ही दोघे हरवणार आहात, बंद करा ही मालिका. अशा अनेक कमेंट्सद्वारे प्रेक्षकांनी या नवीन ट्विस्टवर नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान अर्जुन आता दीपाला भेटून तिने काही दिवस अमोलसाठी अप्पी व्हावं यासाठी प्रयत्न करणार आहे. तसंच अप्पीच्या रूपात आलेली दीपा कशा प्रकारे घरातल्यांच्या प्रश्नांचा सामना करणार या सगळ्या गोष्टी प्रेक्षकांना appi amchi collector या मालिकेत पाहायला मिळणार आहे.
मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.